शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या वर्षी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलं होतं का? तुमच्या कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये काही वाढ झाली का? खाली कमेंट करून सांगा. आणि निश्चितच हा व्हिडिओ काप कपाशीच्या बियाण्यासंदर्भात आहे, तर तुम्ही मागच्या वर्षी कोणत्या बियाण्याची तिथं लागवड पेरणी केली होती, तर त्या बियाण्याचं प्रति एकराचं उत्पादन किती क्विंटल निघलंय ते सुद्धा खाली कमेंट करायला विसरू नका. एकंदरीत गेल्या दोन तीन वर्षामध्ये माझ्या काही नजरेत दोन तीन नवीन व्हरायटीसुद्धा कपाशीच्या आलेल्या आहेत, ज्याचं उत्पादन भरपूर सारे शेतकरी जास्तीत जास्त घेत आहेत. तर त्या व्हरायटीसुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि रेग्युलर ज्या काही मी रेग्युलर सांगत राहतो तर त्याचा जर तिथं समावेश होणारच आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी माझ्या नजरेत एका शेतकऱ्यांनी राशी कंपनीची सातशे एकोणऐंशी या नावाची व्हरायटी लावून प्रति एकरामध्ये जवळपास बावीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन तिथं घेतलं होतं आणि खूप जबरदस्त व्हरायटी मला ही राशी सातशे एकोणऐंशी ही तिथं वाटलेली आहे. तुम्ही या व्हरायटीची लागवड केली होती, त्याचं उत्पादन किती आलं आहे तर ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका जर केली असेल तर. पुढची व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, नवीनच आलेली आहे, तर ती म्हणजे साई भव्य सीड्स कंपनीची सुपर टार्गेट. शेतकरी मित्रांनो, सुपर टार्गेट या व्हरायटीची सुद्धा मागच्या वर्षी भरपूर सारी तिथं प्रचलित झालेली आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी या व्हरायटीची तिथं लागवड केली होती आणि एकंदरीत सरासरी पंधरा सोळा क्विंटलपर्यंत, काही शेतकऱ्यांनी वीस क्विंटलपर्यंत सुद्धा या व्हरायटीची तिथं लागवड केलून उत्पादन घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी ज्या काही व्हरायटी सांगतो त्याच्यापैकी कोणतीही एक व्हरायटी तुम्ही जर थोड्याफार प्रमाणात लावली तर त्याचं उत्पादन शंभर टक्के वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या व्हरायटी असतात तर ती एकच व्हरायटी आपल्या पाच दहा एकर क्षेत्रामध्ये कधीच नाही लावायची. दोन तीन प्रकारच्या व्हरायटी आपल्याला आपल्या शेतामध्ये तिथं लागवड करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला अजून चार पाच व्हरायटी सांगणार आहे, परंतु शेतकरी मित्रांनो अजून एक गोष्ट लक्षात घ्या, बियाण्यावरतीच सर्व काही नसतं. आपण जे काही नियोजन करतो, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, तर त्याच्यावरती सुद्धा उत्पादन वाढीसाठी मदत झालेली आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे नवीनच आलेली आहे. मी सुरुवातीला चार व्हरायटी नवीन सांगणार आहे ज्या मला पर्सनली आवडलेल्या आहेत, ज्याचं शेतकरी मित्र जास्तीत जास्त उत्पादन घेत आहेत. तर ती पुढची व्हरायटी आहे तर ती म्हणजे शेतकरी मित्रांनो यू एस ॲग्री सीड्स कंपनीची यू एस सातशे चार. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी मला खास करून आवडलेली आहे. बिग बॉल सेगमेंटमधली टपूर बोंड असलेली ही व्हरायटी आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही सातशे चार या नावाच्या व्हरायटीचं सुद्धा तिथं लागवड करू शकता. आता पाठीमागच्या वर्षी मी याचे चार पाच ट्रायल प्लॉट पाहिले होते कंपनीचे डायरेक्ट, तर खूप सुंदर व्हरायटी मला ही तिथं वाटली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता रेग्युलर व्हरायटी आहे जी राशी कंपनीची राशी सहाशे एकोणसाठ ही व्हरायटी तिथं सुंदर आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हरायटीत जर विचार केला तर यू एस ॲग्री सीड्स कंपनीची झटपट लवकर दिवाळीच्या आत कापूस घरात नेणारी व्हरायटी आहे, तर ती म्हणजे आपली यू एस सत्तर सदुसष्ट. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटीसुद्धा सुद्धा मला तिथं चांगली वाटलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बायोसीड्स कंपनीची जी एच एच झिरो एकोणतीस हिचा सुद्धा टपोरा बोंड आहे, परंतु एक प्रॉब्लेम आहे, हिच्यावरती थोडाफार प्रमाणात रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक आपल्याला तिथं जास्त झालेला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कबड्डी पंगा, तुलसी सीड्स कंपनीच्या ह्या दोन नामांकित व्हरायटी आहेत. तर कबड्डीपेक्षा मला पर्सनली पंगा ही व्हरायटी तिथं चांगली वाटते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी सगळ्यात महत्त्वाची व्हरायटी आहे, गेल्या भरपूर साऱ्या दिवसापासून वर्षापासून ही व्हरायटी तिथं भरपूर सारे शेतकरी लावतात, तर ती म्हणजे प्रभात सीड्स कंपनीची जी काही सुपर कॉट या नावाची व्हरायटी आहे. तर ही व्हरायटीसुद्धा तिथं मला पर्सनली चांगली वाटते. तिचंसुद्धा बिग बॉल सेगमेंटमधली व्हरायटी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी श्रीकर सीड्स कंपनीची जय हो या नावाची एक व्हरायटी आहे, तर जय हो या नावाच्या व्हरायटीचं सुद्धा तुम्ही तिथं लागवड करू शकता. निश्चितच याचं सुद्धा बिग बॉल आणि मोठं टपोर बोंड असल्यामुळं हे जास्तीत जास्त उत्पन्न इतर व्हरायटीच्या तुलनेत आपल्याला देऊ शकतंय. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय तुम्हाला? यावर्षी कोणती व्हरायटी ला, लावायला आवडेल, मागच्या वर्षी कोणती लावली होती, किती उत्पन्न निघलं होतं, खाली कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांचा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. आणि हो, चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.